आहे. आपल्याकडे पर्याय हा राष्ट्रीय पार्टीचा आहे, 3 नंबरची पार्टी आहे, जिचं निशाणी बाबासाहेबाचा निळा झेंडा आणि हत्ती आहे. म्हणून मी बारामतीतील लोकसभेतील सर्व बहुजनांना जर खऱ्या अर्थानं न्याय पाहिजे असेल तर ती बहुजन समाज पार्टी देऊ शकते. आरक्षणाची 100% अंमलबजावणी जर कोण करेल तर ती फक्त बहुजन समाज पार्टी करेल. धनगर समाजाला आरक्षण कोण देईल? बहुजन समाज पार्टी देईल. मराठा समाजाला आरक्षण कोण देईल? तुमच्या गावातल्या ह्या भापकरांना आरक्षण कसं भेटेल? 1920ला साऊथ ब्युरो कमिशन आलं आणि साऊथ ब्युरो कमिशनकडे बाबासाहेब आंबेडकरांनी लेखी दिलं की या माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दिलं पाहिजे. परंतु त्या काळातल्या लोकांनी बाबासाहेबांना विरोध केला, परंतु बाबासाहेबांनी ते वाईट वाटून घेतलं नाही. उलटं बाबासाहेबांनी 340वां आर्टिकल OBC समाजासाठी लिहिलं आणि 341वां SCसाठी, 342वां शेड्यूल ट्राईबसाठी हे लिहिलं आणि तरतूद केली संवैधानिक. ती तरतूद केलेलं जे संविधानात आहे ते धोक्यात आणण्याचं काम BJP RSSने केलं आहे आणि पवारांनी बी त्यांना साथ दिली. त्याच्यामुळं आता या महाराष्ट्रातला आणि देशातला तमाम बहुजन समाज हा बहन कुमारी मायावतीजी आणि आकाश आनंद साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपली वाटचाल सुरळीतपणे दिल्लीच्या दिशेने करीत आहे.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, बहुजन समाज पार्टी जिंदाबाद. अरे वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे वोट हमारा पवार राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
तुम्ही baramati liveमध्ये वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.